जत तालुक्यातील 116 ग्रामपंचायतीचे आरक्षण आज जाहीर. जत तालुक्यातील 116 ग्रामपंचायतीचे आरक्षण आज जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी जाहीर केले. आज सकाळी 11 वाजता जत येथील तहसीलदार कार्यालयाच्या हॉलमध्ये हे आरक्षण जाहीर करण्यात आले. यावेळी जतचे प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, संघचे अपर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास, जत येथील प्रभारी गटविकास अधिकारी श्री माडुळकर यांच्यासह अनेक पदाधिकारी व नायब तहसीलदार तसेच तालुक्यातील सरपंच, उपसरपंच या ठिकाणी खास करून मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण आता जाऊया, कुठल्या कुठल्या गावचे आरक्षण जाहीर झालेले आहे ते आपण बघूया. अनुसूचित जातीसाठी आरक्षण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. तिल्याळ अनुसूचित जाती, मोकाशेवाडी अनुसूचित जाती, खोजनवाडी अनुसूचित जाती, लकडेवाडी अनुसूचित जाती, साळमळगेवाडी अनुसूचित जाती, अमृतवाडी अनुसूचित जाती, धुळकरवाडी अनुसूचित जाती, दरीकोनूर अनुसूचित जाती स्त्री, भिवर्गी अनुसूचित जाती स्त्री, बाज अनुसूचित जाती स्त्री, सिद्धनाथ अनुसूचित जाती स्त्री, पांढरेवाडी अनुसूचित जाती स्त्री, गुलगुनाळ अनुसूचित जाती स्त्री, निगडी बुद्रुक अनुसूचित जाती स्त्री. उमदी येथे अनुसूचित जमातीसाठी या ठिकाणी आरक्षण जाहीर झाले आहे. बेळुंकी नामा प्रवर्ग, बोरगी बुद्रुक नामा प्रवर्ग, धावडवाडी नामा प्रवर्ग, घोलेश्वर नामा प्रवर्ग, कोबोबलाद नामा प्रवर्ग, कोसारी नामा प्रवर्ग, मेंढीगिरी नामा प्रवर्ग, सिंदूर नामा प्रवर्ग, सोनलगी नामा प्रवर्ग, सुसलात नामा प्रवर्ग, तिक्कोंडी नामा प्रवर्ग असे आरक्षण जाहीर झाले असून टोणेवाडी नामा प्रवर्ग, होसपेट नामा प्रवर्ग, काराजंगी नामा प्रवर्ग, मोरबगी नामा प्रवर्ग, शेगाव नामा प्रवर्ग, अंकले नामा प्रवर्ग स्त्री, बागेवाडी नामा प्रवर्ग स्त्री, बनाळी नामा प्रवर्ग स्त्री, बसरगी नामा प्रवर्ग स्त्री, बिरनाळ नामा प्रवर्ग स्त्री, डोरली नामा प्रवर्ग स्त्री, देवनाळ नामा प्रवर्ग स्त्री, गुड्डापूर नामा प्रवर्ग स्त्री, जाडरबोबलाद नामा प्रवर्ग स्त्री, लमानतांडा दरीबडची नामा प्रवर्ग स्त्री, पांडोजरी नामा प्रवर्ग स्त्री, संक नामा प्रवर्ग स्त्री, उंटवाडी नामा प्रवर्ग स्त्री, प्रतापपूर नामा प्रवर्ग स्त्री, तिप्प्याळी नामा प्रवर्ग स्त्री. सर्वसाधारण ओपन जागेसाठी या ठिकाणी आरक्षण जाहीर झालेले ती गावे अशी आहेत. आचकनहळ्ळी सर्वसाधारण, आसंगी जत सर्वसाधारण, औंढी सर्वसाधारण, बिळूर सर्वसाधारण, एकोंडी सर्वसाधारण, गोंधळेवाडी सर्वसाधारण, जिरग्याळ सर्वसाधारण, कंटी सर्वसाधारण, कासलिंगवाडी सर्वसाधारण, कोळगिरी सर्वसाधारण, कुडनूर सर्वसाधारण, कुळाळवाडी सर्वसाधारण, खैराव सर्वसाधारण, खलाटी सर्वसाधारण, लमनतांडा उटगी सर्वसाधारण, माडग्याळ सर्वसाधारण, माणिकनाळ सर्वसाधारण असे गावे जाहीर झाले आहेत. तसेच मिरवाड सर्वसाधारण, मुचंडी सर्वसाधारण, निगडी खुर्द सर्वसाधारण, रेवनाळ सर्वसाधारण, सिंगनाळे सर्वसाधारण, सोरडी सर्वसाधारण, शिंगणापूर सर्वसाधारण, उटगी सर्वसाधारण, वजरवाड सर्वसाधारण, वाशाण सर्वसाधारण, वळसंग सर्वसाधारण, येळवी सर्वसाधारण, जाल्याळ खुर्द सर्वसाधारण, कोनबगी सर्वसाधारण, कुंभारी सर्वसाधारण, कुणीकोणूर सर्वसाधारण, बेवनूर सर्वसाधारण, दरीबडची सर्वसाधारण, अक्कलवाडी सर्वसाधारण स्त्री, अंकलगी सर्वसाधारण स्त्री, अंतराळ सर्वसाधारण स्त्री, आसंगी तुर्क सर्वसाधारण स्त्री, बागलवाडी सर्वसाधारण स्त्री, बालगाव सर्वसाधारण स्त्री, बेळोंडगी सर्वसाधारण स्त्री, बोरगी खुर्द सर्वसाधारण स्त्री, गिरगाव सर्वसाधारण स्त्री, गुगवाड सर्वसाधारण स्त्री, गुळवंची सर्वसाधारण स्त्री, हळ्ळी सर्वसाधारण स्त्री, हिवरे सर्वसाधारण स्त्री, जाल्याळ बुद्रुक सर्वसाधारण स्त्री, कागनरी सर्वसाधारण स्त्री, करजगी सर्वसाधारण स्त्री, करेवाडी कोबो सर्वसाधारण स्त्री, करेवाडी तिक्कुंडी सर्वसाधारण स्त्री, खन्नाळ सर्वसाधारण स्त्री, खिलारवाडी सर्वसाधारण स्त्री, लवंगा सर्वसाधारण स्त्री, मोठेवाडी आसंगी तुर्क सर्वसाधारण स्त्री, नवाळवाडी सर्वसाधारण स्त्री, सालेकरी पाचापूर सर्वसाधारण स्त्री, रामपूर मल्लाळ सर्वसाधारण स्त्री, रावळगुंडवाडी सर्वसाधारण स्त्री, सनमडी सर्वसाधारण स्त्री, शड्याळ सर्वसाधारण स्त्री, उमराणी सर्वसाधारण स्त्री, वायफळ सर्वसाधारण स्त्री, वाळेखिंडी सर्वसाधारण स्त्री, येळदरी सर्वसाधारण स्त्री, डफळापूर सर्वसाधारण स्त्री, लोहगाव सर्वसाधारण स्त्री, सोन्याळ सर्वसाधारण स्त्री असे 116 ग्रामपंचायतीचे आरक्षण आज या ठिकाणी जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी या ठिकाणी जाहीर केले.
या ठिकाणी आमचे प्रांत अप्पर तहसीलदार मॅडम, सर्व नायब तहसीलदार, सर्व महसूलदार साहेब यांचे पण आभार मानतो व माननीय प्रांत सरांच्या परवानगीने या ठिकाणी जत तालुक्यातील ग्रामपंचायत आरक्षण सवलत जाहीर झाली. या ठिकाणी आपण थांबतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.